शेंद्रे जिल्हा परिषद गटातून रुपाली शत्रुघ्न धनवडे या भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक असून त्यांना गावभेटीदरम्यान चांगला प्रतिसाद मिळत आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. सातारा जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून इच्छुक उमेदवारांनी गावभेटी तसेच गाव दौरे चालू केले आहेत. दोन्ही राजांचा बालेकिल्ला असलेला शेंद्रे जिल्हा परिषद गटात सध्या राजकीय वातावरण चांगलेच रंगात आले आहे. भाजपचे नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे समर्थक आणि शिवाजीनगर गावचे माजी सरपंच शत्रुघ्न धनवडे यांच्या पत्नी रुपाली शत्रुघ्न धनवडे या देखील शेंद्रे जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहेत. माजी सरपंच शत्रुघ्न धनवडे हे सरपंच परिषद मुंबई संघटनेबरोबरच भाजपच्या युवा मोर्चाचे सातारा जिल्हा दक्षिण मंडळचे सचिव म्हणून पक्षात कार्यरत आहेत. रुपाली शत्रुघ्न धनवडे यांच्या उमेदवारीसाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली आहे. जिल्हा परिषद शेंद्रे गटामध्ये बाजार समितीचे सभापती विक्रम पवार पापा व पंचायत समितीचे माजी उपसभापती अरविंद आप्पा चव्हाण यांचे समर्थक व त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे नेतृत्व म्हणून शत्रुघ्न धनवडे यांच्याकडे बघितले जाते. त्यामुळे त्यांच्या पत्नी रुपाली शत्रुघ्न धनवडे यांना उमेदवारी दिल्यास त्यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास शेंद्रे गटातील नागरिक करत आहेत. शत्रुघ्न धनवडे यांनी गावभेटीला जोर दिला असून दरम्यान त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. शेंद्रे गटासाठी युवा चेहरा असावा अशी मागणी होत असतानाच भाजपच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून शत्रुघ्न धनवडे यांनी जनमानसांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या मार्गी लावल्या आहेत. त्यामुळे रुपाली शत्रुघ्न धनवडे यांना शेंद्रे जिल्हा परिषद गटातील नागरिकांची चांगलीच पसंती मिळत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.